रोज सकाळी नाश्त्यासाठी काय बनवावं हा मोठा प्रश्न असतो. तर आज आपण प्रोटीनने भरपूर असे मूग डाळीचे डोसे बनवणार आहोत, करूया. आणि व्हिडिओत बघताय तुम्ही की अगदी कुरकुरीत असे हे डोसे बनवून तयार होतात. तर हे जे मूग डाळीचे डोसे आहे हे मी सालीच्या मूगडाळीपासून बनवलेले असल्यामुळे पौष्टिक आणि चविष्ट तर आहेच, अगदी झटपट बनवून तयार होणारी अशी ही ब्रेकफास्टची रेसिपी आहे. तर आपण लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी साल असलेली मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपण डाळ पाच तास भिजवून घेणार आहोत. तुम्हाला घाई असेल तर अगदी गरम पाण्यामध्ये दोन तास जरी ही डाळ भिजत ठेवली तरी देखील चालेल. बघू शकता मुगाची डाळ छान भिजलेली आहे. डाळीतलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ती डाळ घेऊ. त्यासोबतच याच्यामध्ये अर्धा वाटी रवा, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, अर्धा वाटी दही घालणार आहोत आणि हे सर्व आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक याची पेस्ट बनवून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता अगदी स्मूथ अशी आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. आता मी ती एका बाउलमध्ये काढून घेईन आणि आता आपण विस्करच्या सहाय्याने एक दोन तीन मिनिटं हे मिश्रण एकाच दिशेने फिरवत छान फेटून घेऊ. याने काय होईल की मिश्रण थोडंसं हलकं होईल, कारण आपण हा instant dose बनवतोय. आपण हे जे पीठ आहे ते आंबवण्यासाठी ठेवणार नाही आहोत, त्यामुळे पीठ छान हलकं व्हावं यासाठी पीठ आपल्याला दोन तीन मिनिटं छान एकाच दिशेने फिरवत विस्क करून घ्यायचंय. ह्याच्याने पिठामध्ये हवा भरली जाईल आणि पीठ छान हलकं होईल. आता याच्यावर झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं आपण हे असंच बाजूला ठेवून देऊ. पंधरा मिनिटं झाले. आता याच्यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपण याचे डोसे बनवण्यासाठी घेऊ. तर तवा मी गरम करून घेतलेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून कागदाने पुसून घ्यायचंय. तवा आपला कडकडीत गरम आहे. एक पळी याच्यावर बॅटर घालून आणि गोलाकार फिरवत आपण याचा डोसा तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय हा डोसा भाजायला हा डोसा भाजायला फक्त दोन मिनिटं लागतात. डोसा टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी करायची आहे. अगदी मंद गॅसवर आपण हा डोसा भाजणार आहोत. मंद गॅसवर डोसा भाजल्यामुळे तो छान कुरकुरीत होतोय आणि तुम्ही बघू शकताय त्याला एका बाजूने छान सोनेरी रंग आलेला आहे, दुसऱ्या बाजूने आपल्याला याला भाजायची गरज नाही. अशा पद्धतीने रोल करून डोसा काढून घ्यायचा आहे. पौष्टिक आणि चविष्ट तर आहेच, पण अगदी झटपट बनून तयार होणारी अशी ही मूग डाळीच्या डोसाची रेसिपी आहे. नारळाच्या चटणीसोबत अप्रतिम लागतो. तुम्ही देखील अशा पद्धतीने डोसे नक्की बनवून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.